तेवढी सुद्धा होत नाही.
नाही, करत नाही तेवढं.
3.5 एकर आहे शेतीमध्ये, तेवढी सुद्धा करणं होत नाही.
गाय फक्त एक द्यायची बस, ती म्हणजे मी एक गाय नेणार फक्त.
ते अंदर. पण तिकडे जाता काय टाकता तुम्ही?
हे सुरुवातीचा कोबा आहे, मटेरियलचं आपल्याला जमलं नाही.
हो हो.
नंतरचा कोबा चांगला झाला आपला पीक. ह्याच्यामध्ये आपण काय केलं, ह्या वर्षी बघा.
हे हो हो.
कार्य आमचं हे पहिलं आंदोलन तुम्हाला म्हणलेलं, हे रस्ता रोको महाराजांच्या कीर्तनात मुलाचं लग्न केलं.
बरं बरं बरं.
लाखो. हे 2018ला आपण गाईचं ढोवाळा आणि वासराचं बारसं कार्यक्रम घातला होता.
बरं.
हे 2 तास वासरू पाळण्यात बसलं होतं. न होतं न भविष्याचे कार्यक्रम झाला. हा असा मोठा मंडप. त्यावेळेस ह्या PSI आम्हाला मार्गदर्शन करणार. भास्करराव पेरे पाटील यांची माझी युट्यूबला ओळख झाली. चांगलं मार्गदर्शन.
त्यांचं पहिलं.
पहिला पुरस्कार मला ते बंडाच्या हस्ते एका शेतकऱ्याला दिला, शिक्षकाला.
हो.
हे मुंबईच्या संस्थेनं हे आत्मा अंतर्गत नाविन्यपूर्ण प्रयोगशील शेतकरी म्हणून पुरस्कार दिला यांनी महाराष्ट्र शासनाने. परत आपले बाय काय करते तू? ताईला बोलव की मग. चल ताई, चल. हो का, ही सोयरा बाई.
तेवढं छोटं लेकरू सुद्धा त्याला घ्यायला.
ए ए, ताई आत ये. घातलेलं पातेलं घेतलं, पालतं घातलं आणि उभा राहिलं. चल या. चला. चल सुगंधा या. कुठे आहे? हो हा बरं. तुझी चंद्रा कुठे आहे? यमने सर, सर यमने तू ये. ही गाय 500, ती किनारी 500 दिला.
घेऊन जाऊ का हिला?
परत दुसरी एक ही कपिला 500. इथं कार्यक्रम असतो आमचा जिजाऊ जयंतीचा. गाई सगळ्यात तर त्याची पूर्तता आपण करू आपल्या इथं. आमच्या आईची पुण्यतिथीला मी दरवर्षी वेगळा कार्यक्रम ठेवतो. गेल्या वर्षी काय केलं, शाळा सगळ्या येतात सहभागी झाल्या विद्यार्थी.
हो हो हो. विद्यार्थ्यांना छान आहे ना ते.
माझा उद्देशच काय असतो की ह्या निमित्तानं सर माझ्या
हम्म, हम्म.
रायबा कुठे आहे? रायबा, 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 हं?
काढा ना, फोटो काढा ना मग नंतर आपण पाहता येतं निवांत.
हं? रायबा कुठे आहे? रायबा बोलो. रायबा चल ये. बसलाय रायबा. आणि ए थांब रे रायबा, थांब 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 इकडे थांब. बहिणीचं
हो ना.
लय गरीब.
हम्म.
हा लवकर हाताळला पण.
बरं बरं.
ए ही बारकी लेकरं एवढ्या लवकर त्याला हे करायचं. भैरून आम्हाला एक वर्षभर येऊ देत नव्हता.
हो ना.
हा किती अजून 6 महिन्याचा त्रास.
हो हो.